नमस्कार, मी हितेश जाधव. आम्ही जव्हार नगर परिषदेमध्ये गोरवाडी या गावाचे रहिवासी आहेत. साधारणतः जी काही नगरपालिका आहे याला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु 100 वर्षानंतरही या गोरवाडी गावातले जे रहिवासी आहे त्यांच्यासाठी साधी नगरपालिकेला साधी स्मशानभूमीची सुविधा करता येत नाही. आज या स्मशानभूमीमध्ये आपण जर अवस्था बघतोय तर या स्मशानभूमीची अवस्था ही अतिशय बिकट झालेली आहे. तिथे साधं स्टँडची सुद्धा सुविधा नाही. साधारणतः या स्मशानभूमीचा वापर हा साधारणतः 25 ते 30 हजार लोकही करत आहेत. गोरवाडीची लोकसंख्या आहे, त्याच्यानंतर क्रांतीनगरची आहे, त्याच्यानंतर मोर्चावरची आहे, त्याच्यानंतर जांभूळविहीर येते, भट्टीपाडा येत आहे. अशा अनेक लोकांची जी समस्या आहे ही खूप दिवसापासून प्रलंबित आहे. नगरपालिकेकडे वारंवार आम्ही तक्रार करतो, त्यांच्याकडे ही जबाबदारी त्यांच्या आहे की जे काही या परिसरातले जे काही नागरिक आहे, जे काही नागरिकांचा मृतदेह आहे त्याच्या विल्हेवाट लावण्याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाने नगरपालिकेच्या हवाली केलेली आहे. परंतु नगरपालिका ही इथल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. त्यांना कुठल्याही प्रकारची लाकडाची सुविधा नाही, त्यांना कुठेही इकडे बसण्याची सुविधा नाही. आम्हाला मान्य आहे की हे परिसर हा ग्रामपंचायतमध्ये येतो, परंतु आम्ही जे मतदार आहेत, जो काही आम्ही टॅक्स देतो, जो काही तुम्ही आमच्याकडून कर आकारता, तो कर जो आहे तो तुम्ही सामान्य जनतेकडून घेता. जे काही नगरपालिकेचे प्रशासन आहे त्या प्रशासनाने या गोरवाडी क्रांतीनगर झाला, मोर्चा झाला, इथल्या आदिवासी समाजाला कुठंतरी गृहीत धरून इथल्या आदिवासी समाज हा असाच मेला पाहिजे, त्याची अशीच हाल झाले पाहिजे, त्याला कुठल्याही सुखसुविधा भेटल्या नाही पाहिजे, असं हे नगरपालिकेने गृहीत धरलेलं आहे. या जनतेला केव्हा न्याय भेटेल यासाठी संपूर्ण जनता ही गेल्या 100 वर्षापासून वाट पाहत आहे. कधीतरी हे प्रशासन, आमचे आमदार साहेब, आमचे खासदार साहेब या जनतेला न्याय देतील एवढीच अपेक्षा करतोय. धन्यवाद.